Hi, good morning. आणि सकाळचे वाजलेले आहेत 11:15. सगळी कामं आवरलीत आणि निवांत बसले. आंघोळ वगैरे झाली आणि झोपाळ्यात बसले, कारण सकाळपासून कामात होते. कामात काय तर इकडे भांडी मांडलेली दिसत आहेत तुम्हाला, तिकडे ट्रॉल्या काढून ठेवलेली आहेत आणि ओट्यावर थोडी भांडी आहेत. असं आता काल झालं गणपती बाप्पांचं विसर्जन आणि आता चालू आहे दसऱ्याची स्वच्छता. म्हणजे आता आज सगळी भांडी काढली, सगळी म्हणजे थोडी थोडीशी हळूहळू स्वच्छता चालू आहे. एक एक ट्रॉल्या थोड्याशा काढल्या, उन्हात ठेवल्या, भांडी थोडी धुतली, आता ऊन गेले ते भरून आणायचे आतमध्ये. आणि असं आता हळूहळू एक एक काम आता दुसरी चालू झाली. गणपती बाप्पा आले तोपर्यंत ते काम झालं. आता इकडे किचनच्या ट्रॉल्यांची स्वच्छता चालली आहे. हे बघा, अशा थोडे एवढ्याशा उघडले आता. इकडच्या सगळं स्वच्छ करून झाले, आता फक्त हे झाल्या काढल्या बरोबर. आणि भांडी इकडे वरती पण ठेवलेत, खिडकीवर ठेवलेत. असं सगळीकडे आता चाललेलं आहे आजचं काम हे. इथे कारल्याचा वेल आलेला आहे, स्वतःच आलेला आहे. आणि इकडे आम्ही रोज म्हणजे असं सारखं मिनटा मिनटाला इकडे असं पाठीमागे आम्ही असतो आहे, कारण आमच्या इकडे कढीपत्ता आहे. इथे ही अशी पडवी आहे इकडे किचनच्या जवळच. आणि तरीसुद्धा कारल्याने कसं फसवलं आहे बघा. मी रोज वेलाकडे बघत असते कारले लागलेत का, तर दिसलंच नाही मला. आणि रात्री अचानकपणे मी म्हणते लाल काय दिसते वेलाला, म्हणून बघते तर कारलं पिकून तयार झालेलं आहे आणि ते मला दिसलं अचानकपणे. <laughs> असं काम आहे. किती मोठं झालं आहे बघ कारलं हे, समोरच आहे पण दिसलं नाही आणि एकदम पिकल्यावर दिसलं आहे. आता हे तरी पण याची काढून मी भाजी करणार आहे, कारण चांगलं आहे, किडकं वगैरे काही नाही आहे. आणि त्याच्या बाजूलाच हे छोटंसं आलं आहे, तिकडे लक्ष जायचं, पण हे एवढं मोठं झालं तरी दिसलं नाही. असं वेलाचं काम आहे. आणि किती अंतर आहे बघा किचनमधनं, ते किचनमधनं पण मला दिसू शकलं असतं, तरी पण दिसलेलं नाही.
असं फसवलं आहे कारल्याने, पण किती छान आहे बघा कारलं. कढीपत्त्याच्या वेलावर गेलेलं आहे, स्वतःच वेल उगवला आहे. आणि मस्तपैकी कारली गणपतीच्या वेळेला 2 काढली, त्यातलं पण एक पिकलेलं ते पण दिसलं नव्हतं. आणि आता हे एवढं मोठं तसंच झालं आहे हे पण. आत्ता मी आमच्या किचनमध्ये उभा आहे आणि किचनमधनं समोर आहे तो कढीपत्त्याचं झाड आणि कारल्याचा वेल. आणि त्या कारल्याने काय कमाल केलेली आहे. सकाळचं टायमिंग आहे 7:30, 7:30 नाही 8, 8:45 झालेले आहेत. आणि सकाळची कामं चाललेलं आहे आवरायचं. फिश टॅंक वगैरे धुतला सरांनी आज. आज आहे संडे. आणि आता मी फिश टॅंक धुवून स्वच्छ केला एकदम, कारण ह्याला म्हणजे रोज किंवा 4 दिवसातनं तरी पाणी बदलायला लागते, नाही तर खराब दिसतंय. आणि आत्ता बघा स्वच्छ धुवून झालेलं आहे मस्तपैकी. संडेचं सरांचं उठल्यावर काम की पहिलं फिश टॅंक धुणे, कारण फिश टॅंक धुवायला 2 तास, कमीत कमी 1 तासाच्या वर तरी वेळ लागतो आहे सगळं ते पाणी बदलून दुसरं पाणी घालायला. तरी त्याच्यात सगळे दगड वगैरे होते, झाडं होती, वेल्या असं होतं सगळं. तर ते आम्ही सगळं काढून टाकलं आहे, कारण त्याला शेवाळ पकडते आणि स्वच्छ पण होत नाही आणि त्याच्यामुळे फिश टॅंक लवकर खराब होतो. तर असं हे सकाळचं टायमिंग. मला सकाळी उठल्या उठल्या कारल्याचा वेल, कारलं दिसलं लागलेलं, पिकून तयार झाल्यावर दिसलं, अगोदर दिसलं नाही एवढे दिवसात. आणि इकडे माझा गॅस चालू आहे. आता नाश्त्याला केलेला आहे उपीट. मी, नक्षत्र आणि सर आमच्या तिघांचाच नाश्ता आहे. नाश्ता शक्यतो आमच्याकडे नसतो, कारण रोज सकाळी लवकर जातात सगळे, त्यामुळे डबा चपाती भाजी असते. मग आज संडे म्हणून मग उपीट तयार केले. संडे दिवशीच काय तो असा नाश्ता असतो आमचा. तर छानपैकी माझं उपीट तयार झालेलं आहे. आणि आता हे मुरत ठेवलं आहे, तोपर्यंत सरांची आंघोळ चालली आहे, म्हणून मग हे असंच थोडा वेळ आता झाकून ठेवायचा, म्हणजे खाण्यासाठी तयार. असा सकाळचा टाईम आहे. आणि भांडी स्वच्छता तर ट्रॉलीमधली झाली सगळी. अजून काय काय लावायचे आहेत. ट्रॉल्या सगळ्या स्वच्छ करून काढून पुसून स्वच्छ धुवून झाले सगळ्या. आणि मग भांडी पण धुवून झाली त्याच्याबरोबर. इकडे या भरण्या ठेवलेल्या आहेत.
ते आता ज्या आताच्या आहेत त्या त्या त्यात ठेवणार नाही आहे, कारण खूप गर्दी होते. लागेल तशीच एखादी मग काढणार आणि घेणार. तर असा माझा टायमिंग सकाळचा. आणि भांडी धुतोय तसंच एक एक अंथरूण पण एक एक असं रोज एकच असं धुवून टाकते, कारण जड आहे ते, उचलायला खूप जड होतं आहे आणि एकटीला पिळायला पण, म्हणून मग एक एक असं धुतोय आणि सुकायला ठेवतोय. आणि फक्त आता हे स्टोरेजमधलं सगळं काढायचं आहे, बाहेर ठेवायचं आहे, हे सगळं पुसून परत आत व्यवस्थित लावायचं आहे. एवढं काम आता शिल्लक राहिलेलं आहे. आणि बरीचशी कामं झाल्यामुळे हलकं हलकं वाटतं आहे. आता हे कसं आज का संडे, आज वेळ भेटला नाही, फिश टॅंक धुण्यात वेळ गेला, त्यामुळे आता मग हे उद्या मी सकाळी चपाती भाजी झाली की हे सगळं काढणार आणि धुवून परत सगळं लावणार. कारण हे काढायचं म्हणजे कसं होतं आहे, ह्याच्यात सगळ्या भरणीतनी थोडं थोडं धान्य आहे, ते आधी काढून ठेवायला पाहिजे आणि नंतर त्या भरण्या धुवून मग सुकवून मग भरून ठेवायला पाहिजे. असं ते वेळ लागणारं काम आहे. हे स्टोरेज आमचं एवढं एवढं दिसतंय, पण खूप सामान आहे ह्याच्यात. म्हणजे अख्ख्या आपल्या 10 बाय 10च्या रूममध्ये बसणारं साहित्य एवढं एवढ्या एवढ्या जाग्यात बसवलेलं आहे आम्ही. आणि इन्व्हर्टर पण त्यातच बसवून टाकलेलं आहे. त्यामुळे कसं हा भाग आमचा अगदी महत्त्वाचा आहे, म्हणजे सामान सगळंच आहे आणि कमी जागेत बसलेलं असं आहे ते. इकडे आमच्या दोघांचा फोटो पण दिसेल तुम्हाला. तो का ठेवला आहे तर असाच ठेवून दिला आहे. हॉलमध्ये कुठे ठेवायचा, बेडमध्ये ठेवायला जागा नाही आहे, म्हणून मग तो इकडे आलेला आहे, तो इथेच ठेवला आहे तसाच. हे काय दिसतंय तर हे चिमणीचं घरटं आहे, पिवळी बारीक.